आज आपण कूपर हॉस्पिटल या ठिकाणी आपले डीन साहेब म्हणजे सुधीर मेढेकरजी यांना भेटायला आलो होतो. आपले सरचिटणीस संतोष धुरी साहेब देखील आहेत. सोबत अनेक जे या हॉस्पिटल आजपर्यंत सेवा पुरवत असलेले वॉर्डबॉयचं, लॅब टेक्निशियनचं काम करत असलेले अनेक कंत्राटी कामगार आहेत. या कामगारांना गेल्या सहा महिन्यापासून, मला वाटतं सहा महिन्यापासून विना पगाराचं ठेवलेलं आहे. दोन महिन्यापूर्वी त्यांची सर्व्हिस थांबलेली आहे, त्यांना पुन्हा कामावरती देखील येऊ दिलं गेलेलं नाही आहे आणि जवळपास सहा महिने झाले त्यांचे तीन महिन्याचे पगार त्यांना मिळावे म्हणून ते या ठिकाणी त्या ठिकाणी जात आहेत, भांडतायत, नको नको तिकडे जात आहेत. हे सर्व विषय मांडण्याकरता आज ऑफिशियली जेव्हा आपल्या मेढेकर साहेबांची आम्ही वेळ मागितली होती, धुरी साहेबांनी ही वेळ घेतली होती. मागे जो मोठा पाऊस झाला त्यावेळा ती वेळ त्यांनी नाकारली की बाबा आपणच समोरून सांगितलं की आम्ही नंतर येतो. आज आल्यानंतर देखील ते या ठिकाणी अनुपस्थित आहेत. ते सांगतायत की कोविडची काहीतरी महत्त्वाची बैठकीसाठी ते हेड ऑफिसला गेलेले आहेत. पण मला सांगा, उद्या जर का कोविड आलाच आणि ती परिस्थिती जशी उद्भवली होती तशी झालीच तर या हॉस्पिटलमध्ये काम करणारा स्टाफ कुठे आहे? त्या स्टाफच्या फायली ज्या पेंडिंग आहेत, त्यांची कामं पेंडिंग आहेत, इतर परमनंट सगळा जो स्टाफ आहे त्याची कामं पेंडिंग आहे. मला वाटतं भाई आपण सर्व विषय सांगावा विस्तृत पद्धतीने.
नमस्कार. झालंय कसं की आपल्या इकडे जो कूपर हॉस्पिटलला जो स्टाफ होता, वॉर्ड बॉय असेल, नंतर टेक्निकल स्टाफ होता, जो लॅब टेक्निशियन असतील किंवा बाकीचे जे स्टाफ आहेत ते कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये आहेत. मला वाटते ज्या वेळेला आपण परमनंटची भरती करत नाही, आपण एक आता एक चांगली आयडिया शोधून काढलेली आहे की आपण कॉन्ट्रॅक्टमध्ये देतो सगळं. आता कॉन्ट्रॅक्टमध्ये दिल्यानंतर जी मुलं आपण घेतोय ती का घेतोय, कारण तिकडे आपल्या पोस्ट वॅकंट आहेत, आपल्याला त्या स्टाफची गरज आहे, याकरताच आपण त्यांना घेतोय की तिकडे आपल्याला ते उपयोगी पडणार आहेत म्हणून. परंतु झालंय काय, या मुलांना घेतल्यानंतर त्यांना पेमेंट वेळेवर न देणं, त्यांच्या गैरहजेरी लावणं, बाकीच्या सुखसुविधा ज्या त्यांच्या आहेत, ज्या त्यांना ऑफिशियली दिल्या पाहिजे, ज्या ॲग्रीमेंटमध्ये असतात त्यासुद्धा त्यांना मिळत नाहीत. तरी पण ही मुलं जी चांगली शिकलेली आहेत, चांगली काम काम करणारी मुलं आहेत, पण ती का करतायत, कारण सध्या नोकऱ्या नाही आहेत म्हणून ही मुलं इकडे चांगल्या पद्धतीने काम करतायत. म्हणजे इकडे स्टाफची गरज असताना सुद्धा ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू न करता ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं आणि ती सगळीच्या सगळी मुलं गेली पाच महिने, नीट ऐका, कूपर हॉस्पिटल अंधे मला मला वाटतं वेस्टर्न सबबमधलं हे कूपर हॉस्पिटल एक महत्त्वाचं हॉस्पिटल आहे की जिकडे लोक सगळ्या प्रकारची लोक येतात, तिकडे गरीब लोक येतात, श्रीमंत लोक पण येतात आणि इकडे उपचार घेतात. याकरताच हा जो लोड येतोय, मला वाटतं सायन हॉस्पिटल असेल, के एम हॉस्पिटल वर असेल, तो याच कारणाकरता होतोय की इकडची जी लोकं आहेत, म्हणजे इकडचा जो स्टाफ आहे तो नसल्या कारणाने इकडनं इकडे जो पेशंट लोक आहेत या पेशंट्सना योग्य ती सुविधा मिळत नाहीये, त्यांच्यावर योग्य तो उपचार करता येत नाहीये.
सगळी करतो
डॉक्टर्स अवेलेबल असतील कदाचित, परंतु मी ज्यावेळेला मला वाटते ते एम एस गायकवाड साहेब होते त्यांच्याशी चर्चा केली तर त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर कट सांगितलं आम्हाला की इकडे सँक्शन स्ट्रेंथ जी आहे त्याच्यापेक्षाही खूप पटीने, म्हणजे वीस टक्के ते तीस टक्के एवढ्या कमी याच्यामध्ये आम्ही हॉस्पिटल रन करतोय.
हां, कमी
आणि आज मेढेकर साहेब डीन अधिष्ठाता इकडचे मेन सर्वे सर्वा, ज्यांच्यावर मी तीन वेळा फोनवर बोललो की बोललो की बाबा साहेब तुम्हाला वेळ नसेल तर मला कळवा की मी जेणेकरून वरती जे तुम्ही बोलता ना एम सी असतील एम सी असतील यांच्याशी मी चर्चा करेन की साहेब हॉस्पिटल आहे, इमर्जन्सी आहे, आज तुम्ही जाऊन बसलेत, कुठलं का कारण देत आहेत की कोविडची आम्ही सगळे आता व्यूहरचना रचतोय असेल, आम्ही नाही म्हणत नाहीये, कारण आता कोविडचं जोरदार टीव्हीवर चालू झालेलं आहे कोविड कोविड कोविड, कारण आता इलेक्शन पण आलंय ना, आता कॉर्पोरेशनचं इलेक्शन पण आलं तर कोविड पण आता जवळ यायला लागलेलं आहे परत. तर ती असेल मिटिंग सगळं असेल, पण तुमच्या हॉस्पिटलची परिस्थिती काय? आज तुमच्या हॉस्पिटलमध्ये स्टाफ नाहीये, जी सँक्शन स्ट्रेंथ आहे तेवढा स्टाफ नाहीये आणि तुम्ही ते हॉस्पिटल रन कसे करणार आहे? आणि कोविड अचानक तुम्हाला माहिती आहे कोविड मागच्या वेळेला कसा वाढला आणि त्याच्यानंतर जी धावपळ झाली आणि त्याच्यानंतर बिचाऱ्या गरीब लोकांना म्हणजे नर्सेस असतील किंवा वॉर्डबॉय असतील जे चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये होते, जिल्ह्यामध्ये काम करत होते, हॉस्पिटलमध्ये काम करत होते, चांगल्या चांगल्या प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, कुठल्या हॉस्पिटलमध्ये काम करत होते, त्यावेळेला त्यांना मोठं एक बोलतात ना एक लाडू दिला की तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे जॉईन करा कोविडमध्ये, आणि कोविडमध्ये जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला इकडे परमनंट केलं जाईल.
परमनंट नोकरी.
आणि बिचारे कित्येक लोक आहेत, कित्येक मुलं इकडचे हॉस्पिटल्स वगैरे चांगले चांगले जॉब सोडून इकडे आले का तर गव्हर्नमेंट जॉब, महानगरपालिकेचे चांगल्या चांगल्या याच्यामध्ये मिळेल जॉब म्हणून इकडे आलेत आणि पुरते फसलेत, कारण त्यांना नंतर जसं काय कोविड संपला तसं त्यांना सांगितलं आता तुम्ही तुमच्या घरी जा. मला वाटते हाच प्लॅन आहे. गरीब मुलं नोकऱ्या नाही आहेत, चांगली शिकलेली मुलं आहेत, काम करतायत आणि ते काम करतायत मोबदला पण त्यांना मिळत नसेल. आणि आता तर तो मोबदला सोडा, ते कॉन्ट्रॅक्ट न रिन्यू झाल्या कारणाने एक कारण चांगलं मिळालं आहे त्यांना, न रिन्यू झाल्यामुळे त्यांना आता काढलं आणि पाच महिने ते घरी बसलेले आहेत, त्यांचा तीन महिन्याचा पगार पण बाकी आहे. आज बिचारी बेकार आहेत ती मुलं. आणि मला माहिती आहे ना नक्कीच आता कोविडचं जर हे चालू झालं तर नक्कीच यांना अजून काहीतरी हे देतील आणि त्यांना कामावर घेतील आणि ती बिचारे आपला जीव धोक्यात घालणार नागरिकांसाठी, ज जनतेसाठी, आणि ती परत इकडे कामावर रुजू होणार. माझी एवढीच विनंती आहे या फेसबुक लाईव्ह मार्फत की मेढेकर साहेब, हे सिरियसनेस जे आहे ना हे तुम्ही समजून घ्या. आम्ही याकरता आलो, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही या ज्या मुलं आहेत, जे कार्यकर्ते आहेत किंवा जे कामगार आहेत त्यांची बाजू मांडण्याकरता तुमच्याकडे आलो. तुम्हाला आम्ही सहकार्य करण्याकरता येत होतो. आम्ही खूप वेळा फोन केले, तुम्ही आमचे फोन टाळलेत, तुम्ही समोर आला नाहीत.
तर आमची रिक्वेस्ट आहे, तुम्ही ज्या ज्या काही असतील, ज्या सुविधा असतील हॉस्पिटलमध्ये, जे सँक्शन स्ट्रेंथ असतील आणि वरून कोण वरून करत नसेल, आमची चर्चा करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीकरता ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.